अवघ्या 6 एकर जमिनीत 5 कोटींचा टर्नओव्हर, गांडूळ खत निर्मितीची प्रेरणादायी यशोगाथा. दिल्लीमध्ये MBA पूर्ण करून कॉर्पोरेट नोकरी करत असलेले अमित त्यागी 1995 साली गावाकडे परतले आणि जगण्याचा पूर्णपणे वेगळा मार्ग निवडला. त्यांनी आपल्या अवघ्या 1 एकर शेतामध्ये गांडूळ खत निर्मितीच्या प्रवासाला सुरुवात केली. त्यांची गांडूळ खत निर्मितीची सुरुवात फक्त एका बेडपासून झाली होती आणि आज 27 वर्षानंतर ते दर महिन्याला तब्बल 400 टन गांडूळ खत तयार करत आहेत. असं असलं तरी ही कल्पना मात्र त्यांची पत्नी डॉक्टर मोनिका यांची होती. आज अमित यांच्याकडे जवळपास 750पेक्षा जास्त स्वतःचे बेड्स असून त्यांनी गांडूळ खताचे तब्बल 8000 युनिट्स उभारण्यात मदत केली. आज त्यांची वार्षिक उलाढाल साधारण 4 ते 5 कोटी रुपयांच्या आसपास पोहोचली असून कोरोनानंतर सेंद्रिय शेतीबद्दल जागरूकता वाढल्यानं मागणी अजूनच वाढल्याचं त्यांनी सांगितलं. अमित सांगतात की 1 एकर जागेत फक्त 3 लाख रुपयामध्ये मशिनरी, गाईचं शेण, गांडूळ, प्लास्टिक, मजुरी आणि ऑफिस सेटअपसह युनिट उभा करता येतं, ज्यामधून दरमहा 30 ते 40 हजार रुपयांचं उत्पन्न मिळतं आणि 6 ते 7 महिन्यात या गुंतवणुकीचा खर्चही निघतो. एका एकरात जवळपास 150 बेड्स तयार होतात आणि प्रत्येक फेरीत सुमारे 90 टन खत तयार होतं. गांडूळ खत निर्मितीविषयी अधिक बोलत असताना अमित सावध करतात की हा व्यवसाय सोपा वाटला तरी याचं तंत्रशुद्ध प्रशिक्षण तितकंच महत्त्वाचं आहे. सुरुवातीला गायीचं योग्य शेण ओळखणं, गांडुळाच्या सवयी समजून घेणं आणि बेडमध्ये मिथेन किंवा अमोनियाचा त्रास होऊ न देणं हे शिकावं लागतं. उन्हाळ्यात तर याची विशेष काळजी घ्यावी लागते, कारण उष्णतेमुळे गांडुळावर ताण येऊ शकतो. अशा सगळ्या अडचणी असूनही अमित त्यागींची ही वाटचाल आपल्याला दाखवून देते की गांडूळ खत निर्मिती ही फक्त चांगलं उत्पन्न देणारीच नाही, तर रोजगार निर्माण करणारी मोठी संधी आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही अशाच प्रकारच्या विविध यशोगाथा पाहायच्या असतील तर आत्ताच कृषी मंत्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.